अरे हा काय म्याव उठून सुटून बाहेर Babdya, हे बाब्या त्याला सांग जरा समजून, सारखंच बाहेर जाते ते. हा हा काय हो हा
बबी सवय कुणी लावली विचार.
का तूच सांगितलंय त्याला? बरे तूच सांगितलंय का? बापरे, तुझाच पाय अडकलाय. हा? पाय तुझाच अडकलाय, पाय तुझाच अडकलाय बाब्या.
लागल त्याला उचला.
त्याला कोण सवय लावली? हा कोण लावली सवय? तूच सांगितलंय का बाब्या? अरे बाबडे बाहेर ये जरा. सवय कोण लावली त्याला? तूच लावली ना? हा हा काय हा? आता ते सारखंच मागं लागले मग. नाही ते कुठं कशाला शिकवतो दुसऱ्याला? तू करतो ते काय कमी आहे का? काय तू करतो ते कुठाने कमी आहेत का Babdya? ए हिरो, हा काय हा मला सांग Babdya, घरामध्ये कुठाने कोण करतं साऱ्या जास्त? तूच करतो ना? बरे तूच करतो ना? हा मला सांग, उलटे कामं कोणाकडे असते तर? तुझ्याकडेच असतात ना बबी? हा अजून काय म्हणतो बघ. किचनवर कोण चढतं? तूच चढतो ना? चढतो ना तूच? हां आता ऐकू येत नसेल, ह्या गोष्टी ऐकू येणार नाही त्याला कधीच. किचनवर चढतो का उलटे कामं ते नाही ऐकू येणार त्याला, बाकीच्या गोष्टी साऱ्या ऐकू येतील. बाहेर जायचं का? हा बघ, बाहेर जायचं का म्हणलं की हा. हा चल बघ, लगेच निघाला. गार्डन उघडून देऊ का? गार्डन उघडून देऊ? हे बरं ऐकू येते लगेच, बाकीच्या गोष्टी कशा ऐकू येत नाहीत तुला? अरे खोड्या कोण करतं घरात? तूच करतो ना? करतो की नाही Babdya? ए राजा बबी, उलटे काम पाहिजेत, उलटे नुसते.
बघ आहे का, आता असल्या कामात लय दंग असतो तो.
बब्या आपल्या आत्याने दिली.
बघ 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 बघ, हे का?
लय गोड पोरगं आहे माझ्या.
लय गोड आहे तुझं पोरग.
चुप्पनी खेळते. बबी, हे पाहिजे का हे?
कुटानेचं काय विचारलं अजिबात त्याला हे ऐकू येत नाही काही काही गोष्टी. उलटे कामं म्हणलं की म्हणजे त्याच्यावर आलं की गप्प बस. बघ बघ.
अयो अयो.
इकडे बघ, इकडे पे, इकडे पे, इकडे पे. शान आहे तो, इकडे लाव.
द्या. सुपारीचं कल्याण.
काय करूया पोरांचं रेच अवघड आहे बघ.
खेळणी कमी पडतात नाही तेच लागते.
सुपारी खेळते आता. काय आता सुपारी बरोबर कोण कोणी खेळ केला होता?
बब्याने.
हा, ते आहे. तो शान आहे ना घरचा.
हो.
त्यांनी काही केलेलं जमतं, आईचा सपोर्ट आहे त्याला.
आलं माझ्यावर.
ते काय?
मी म्हणलं बाबा सुपारी पाहिजे का म्हणून.
आईने तर सुपारी काढून दिली.
मी आवडताना सापडली मला. बबी, मग लगेच घ्यायची होती का? बाबा बघ, माझे नाव खनक करतोय हो.
तू तर केलंस. कसं आहे तो त्यांचं भांडण आता.
दे ना ती इकडे कलकी.
घे इकडे, इकडे खेळ. तुझ्या बापाने खेळली होती का सुपारी? लग्नात सुपारी खेळायची असती. हे आता खेळते. तू नाही शंभू, तुझ्या आईबाबाच्या लग्नात. बारकाशी.
काय करू नाही का?
ती ब्राउनी, तिचं बाबड्याचं चालत नाही, शंभूचं कधी चालायचं. आता बाहेर काढ, नाही तर मार खाता दोघ जण. बाहेर काढ बाबड्या. बघ पसरला, बघ पसरला. कुठलंही चांगलं काम आणि वाईट काम करताना पोरगा मंदिराच्या जवळ जाणार देवाचं दर्शन घ्यायला.
काय करून आला रे?
आईची सुपारी टाकून आला त्यात. जपळ ते काढ, काढ ती सुपारी, पळ.